तर महाराष्ट्रातील राजकारण चांगलंच तापलंय. devendra fadnavis यांना बजावण्यात आलेल्या नोटीसचं भाजपनं राज्यभरात होळी देखील केली आणि त्याचवेळेस मुंबई पोलिसांनी विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांचा तब्बल 2 तास जबाब नोंदवलाय आणि त्यामुळेच एकीकडे आंदोलन आणि दुसरीकडे फडणवीसांची जबाब नोंदणी, यामुळे तर राजकीय आरोप प्रत्यारोपांनी रविवारचा दिवस चांगलाच गाजला.
भाजपच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून अशा प्रकारे होळी करत संताप व्यक्त केला. विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांना बजावण्यात आलेल्या नोटिसीचा जोरदार निषेध करण्यात आला. राज्य सरकारकडून दडपशाही सुरू असल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आला.
पोलिसांनी जर या ठिकाणी छळवाद मांडण्याचा प्रयत्न केला तर त्याचं त्याच ताकदीनं उत्तर देण्याची तयारी सुद्धा आमची महाराष्ट्रातील जनतेची आहे.
आम्ही कोणाला नोटीस बिटीस दिलेली नाही. सीबीआयने दिली असेल, ईडीने दिली असेल, तर त्यांची कार्यपद्धती आहे. आता तुम्ही देणं ही तुमची कार्यपद्धती आहे ना, बघूया ना. मग कशाला घाबरलात तुम्ही? देवेंद्रजी चालले होते पोलीस स्टेशनला, जरी त्यांनी त्या नोटीसला उत्तर देणं लागत नाही तरी ते चालले होते, मग तुम्ही कशाला घाबरलात?
विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांच्या निवासस्थानाबाहेर कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी झाली, त्यामुळे बंदोबस्त वाढवला गेला. भाजपचे सगळे बडे नेते devendra fadnavis यांच्यासोबत चर्चा करत होते. याच दरम्यान 12 वाजण्याच्या सुमारास डीसीपी हेमराज सिंग राजपूत यांच्या नेतृत्वात पोलिसांचं एक पथक जबाब नोंदवण्यासाठी सागर बंगल्यावर दाखल झालं. फडणवीस यांचा जबाब नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असतानाच गृहमंत्री वळसे पाटील माध्यमांसमोर आले. गुप्त माहिती बाहेर गेल्याप्रकरणी पोलीस जबाब नोंदवत असल्याचं त्यांनी म्हटलं. devendra fadnavis यांना आतापर्यंत 6 वेळेला नोटिसा बजावल्याची माहिती सुद्धा गृहमंत्र्यांनी दिली.
devendra fadnavis विरोधी पक्षनेते यांना पहिली नोटीस 21/8/21ला दिली होती, दुसरी नोटीस 6/9/21ला दिली होती, तिसरी नोटीस 8/10/21ला दिली होती, चौथी नोटीस 17/11/21ला दिली होती आणि आता एक नोटीस 2/3/22ला दिली होती आणि 11/3/22ला, अशा जवळपास 5 ते 6 वेळा त्यांना नोटीस पाठवली.
पोलिसांनी तब्बल 2 तास devendra fadnavis यांचा जबाब नोंदवला. जबाब नोंदवून बाहेर पडलेल्या पोलिसांच्या पथकानं कोणतीही प्रतिक्रिया द्यायला नकार दिला. तर विरोधी पक्षनेते devendra fadnavis जबाबाच्या बद्दल माहिती देणार असल्यानं सगळ्यांचंच लक्ष पत्रकार परिषदेकडे लागलं होतं. काही वेळातच पत्रकार परिषद सुरू झाली आणि फडणवीस यांनी त्यांचे इरादे जाहीर केले. कागदपत्र केंद्रीय गृहसचिवांना दिल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. न्यायालयानं या महाघोटाळ्याची चौकशी सीबीआयला सोपवली आहे. यानंतर सर्वोच्च न्यायालयानं त्यावर शिक्कामोर्तबही केलंय.
महाघोटाळा जर मी बाहेर काढला नसता तर कोट्यवधी रुपयांचा महाघोटाळा दबून गेला असता, असा दावाही फडणवीस यांनी केलाय.
महाघोटाळा का घडला याची चौकशी हे सरकार याकरता करू शकत नाही, कारण महाघोटाळ्याचा रिपोर्ट 6 महिने या सरकारने दाबून ठेवला आणि मी जर तो बाहेर काढला नसता तर कोट्यवधी रुपयाचा महाघोटाळा हा त्या ठिकाणी दबून गेला असता.
ऑफिशियल सिक्रेसी ॲक्ट लागू होतो का याबद्दल मी बोलणार नाही, मात्र व्हिसल ब्लोअर प्रोटेक्शन ॲक्ट लागू व्हायला हवा असं मत devendra fadnavis यांनी व्यक्त केलं. ट्रान्स्क्रिप्ट आणि पेन ड्राईव्ह कोणालाही देणार नाही असं विरोधी पक्षनेत्यांनी यावेळेला पुन्हा एकदा स्पष्ट केलं. पोलिसांनी कशा पद्धतीने प्रश्न विचारले याची माहिती सुद्धा स्वतः devendra fadnavis यांनी दिली.
हे सगळं घोटाळा बाहेर काढून ऑफिशियल सिक्रेसी ऍक्टचं तुम्ही उल्लंघन केलं असं तुम्हाला वाटत नाही का? हे अशा प्रकारे करणं योग्य होतं का? अशा प्रकारचे प्रश्न म्हणजे 160 मध्ये साक्षीदाराचा ज्या प्रकारे जबाब घेतात तसे प्रश्न नव्हते, तर जणू काही मला आरोपी सह आरोपी बनवता येईल का अशा प्रकारचे प्रश्न आज विचारण्यात आले.
फडणवीस यांना नोटीस बजावल्यानंतर भाजपनं आक्रमक भूमिका घेतली आहे, तर devendra fadnavis यांनी पोलिसांच्याकडे जबाब नोंदवलाय. आता सरकार नेमकी काय पावलं उचलतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. प्रणाली कापसेसह तुषार रुपनवर आणि विनोद राठोड, news 18 lokmat, मुंबई.
दरम्यान यावरून चंद्रकांत पाटलांनी सुद्धा राज्य सरकारवर निशाणा साधलाय. devendra fadnavis यांचा घेतलेला जबाब म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी अशी अवस्था झाल्याचं चंद्रकांत पाटलांनी म्हटलंय. दरम्यान आता झालं ते हिमनगाचे टोक, अजून खूप काही बाकी असून सरकारला आणखी 9 दिवस अधिवेशन चालवायचंय, जरा जपून राहा असा इशारा चंद्रकांत पाटलांनी दिलाय.
आज देवेंद्रजी पुण्यामध्ये येणार होते, परंतु चोर सोडून संन्याशाला शिक्षा, तसं देवेंद्रजींनी पोलिसांच्या बदल्यांमधला जो भ्रष्टाचार शोधून काढला तर त्या भ्रष्टाचाराची माहिती तुम्हाला कुठून मिळाली असं विचारण्यासाठी पोलीस त्यांच्या घरी आज येणार होते. म्हणजे तो भ्रष्टाचारी जे आहेत त्यांना पकडणं राहिलं बाजूला. प्रसाद लाडना तुम्ही अडकवण्याचा प्रयत्न केला, कोर्टाने त्यांना रिलीफ दिला. नारायण राणेंना अडकवण्याचा प्रयत्न केला, कोर्टाने रिलीफ दिला. हां, प्रवीण दरेकरांना अडकवण्याचा प्रयत्न केला, रिलीफ दिला. गिरीश महाजनांना तो मोका लावण्याचा प्रयत्न केला तर त्याला रिलीफ मिळाला. त्यामुळे कोर्ट आहेत आणि ते कच्च्या गुरुजी चेले नाहीत, त्यांच्याकडे खूप पुरावे आहेत. मला असं वाटतं की गेल्या आठवड्यामध्ये त्याने जो व्हिडिओ बॉम्ब टाकला हे हिमनगाचं टोक आहे, तो खाली खूप आहे.
महाजनांच्या तिथल्या खालच्या बोर्डावर आले एक दुरी वडान खडकलो.
हां, 2 आठवडे अधिवेशन चालवायचं आहे, बहुतेक तुम्ही चालवणार नाही, पळून जाणार. 2 आठवड्याचे अधिवेशन चालायचं आहे. पहिल्या आठवड्यात 5 दिवस आहेत, पहिल्या आठवड्यात 4 दिवस आहेत, दुसऱ्या आठवड्यात 5 दिवस आहेत.